मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या जवळपास दोन ओपन बैलगाडी शर्यत मैदान आहेत. एक म्हणजे जय हनुमान केसरी भोर या ठिकाणी एक ओपनचं मैदान आहे आणि दुसरं म्हणजे कात्रेश्वर केसरी कातर कठाव या ठिकाणी एक यात्रेचं मैदान आहे. असे दोन्ही मैदानं मित्रांनो उद्या ओपनचे असणार आहेत आणि दोन्ही मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आलेले आहेत. दोन्ही मैदानाला बैलगाडी मालकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. भोर मैदानाचे 64 गट मित्रांनो होणार आहेत आणि कातर खटाव मैदानाचे जवळपास 63 गट मित्रांनो होणार आहेत. दोन्ही पण मैदानामध्ये 60च्या वरतीच गट झालेले आहेत आणि या दोन्ही मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या दोन्ही मैदानाचे जे काही लाईव्ह लॉट निघाले आहेत त्या लाईव्ह लॉटमध्ये कोणकोणत्या नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या मैदानामध्ये निघाल्या ह्या दोन्ही मैदानातील गट मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे. प्रथम म्हणजे कात्रेश्वर केसरी कातर खटाव या ठिकाणी जे यात्रेचं ओपन मैदान होणार आहे या मैदानाच्या कातर खटावच्या ओपन मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये कोणकोणते नंदी पळताना दिसणार आहेत किंवा त्यांचे गट कोणत्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये नाहीत आपण पाहणार आहोत. तर या कातर खटाव मैदानाच्या गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती आपल्याला साखरवाडीकरांचा बावऱ्या मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर या कातर खटाव मैदानाच्या गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरती अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 41 तास 7वरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 3 आणि गट क्रमांक 41 या ठिकाणी तुम्हाला विठ्ठल नानांचा तेजा किंवा नवीन खरेदी सुंदर आपल्याला पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या कातर खटाव मैदानाच्या गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती बोपर्डीकरांचा लाडू मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच या कातर खटाव मैदानाच्या गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 4वरती आपल्याला आपला सर्वांचा आवडता वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसणार आहे. सर्जेच्या मित्रांनो जवळपास 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 19, गट क्रमांक 32 आणि गट क्रमांक 39 अशा 3 गटामध्ये सर्जे चिठ्ठ्या या ठिकाणी तुम्हाला सर्जा उद्या 100% या कातरखटाव मैदानात पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 6वरती शाहिदभाई मुलानी यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या ठिकाणी शाहिदभाईंचा तेजा किंवा दुसरा एक त्यांचा नंदी आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 7वरती हिंदकेसरी लक्षाच्या नावाने देखील चिठ्ठी आहे. लक्ष देखील तुम्हाला उद्याच्या कातरखटाव मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. त्याचबरोबर आता मित्रांनो जय हनुमान केसरी हे जे भोरचं मैदान होणार आहे या भोरच्या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पळताना दिसणार आहेत तर त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटात निघाल्या आहेत तर या भोर येथील ओपन मैदानामध्ये गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरतीच मित्रांनो या ठिकाणी बकासूरच्या नावाची मित्रांनो जी चिठ्ठी आपण म्हणतोय ती निघालेली आहे. त्या ठिकाणी तुम्हाला bakasur किंवा वादळ आणि महाराज हे तिन्ही नंदी त्या ठिकाणी तुम्हाला पळताना दिसतील. त्यामुळे ते वादळ आणि महाराज हे तर मित्रांनो 100% या भोर मैदानामध्ये पळणार आहेत. बकासूरच्या बाबतीत थोडासा मित्रांनो हे आहे की जवळपास 90% तरी भोर मैदान फिक्स आहे. वरील 10% नियोजन चेंज देखील होऊ शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या भोर मैदानामध्ये गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 10वरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने देखील चिठ्ठी निघाली आहे. त्याचबरोबर या भोर मैदानाच्या गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 8वरती आपल्याला उर्मिलताईंच्या नावाने एक चिठ्ठी पाहायला मिळते मित्रांनो. या ठिकाणी उर्मिलताईंचा राजा किंवा दुसरा कोणताही नंदी तुम्हाला पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या भोर मैदानाच्या गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 9वरती मित्रांनो संघर्ष योद्धा बुलेट आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच या भोर मैदानाच्या गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 10वरती निसर्ग गार्डन कात्राच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तिकडून तुम्हाला तात्यांचा सुंदर तुम्हाला मित्रांनो त्याच्या भोर मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो भोर आणि कातर खटाव या दोन्ही मैदानामध्ये जे काही लाईव्ह लॉटमध्ये चिठ्ठ्या निघाल्या आपण त्या तुम्हाला सांगितले. त्याच्यामध्ये बैलगाडी मालक चालक किंवा त्यांच्या पहिरेकरांच्या नावाने चिठ्ठ्या असतात, त्यानुसार गटामध्ये बदल देखील होत असतो, हे लक्षात असू द्या. तर मित्रांनो बकासूरच्या बाबतीत जवळपास 90% तरी bakasur भोर मैदानामध्येच पळणार असं समजलं आहे. परंतु वरच्या 10%मध्ये बकासूरचं जर काही नियोजन चेंज झालं तर तो कातर खटावच्या मैदानात देखील पळताना दिसू शकते अशी अपडेट येते. त्याची जी काय पूर्णपणे फिक्स अपडेट असेल ती तुम्हाला उद्या सकाळी आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.